मैदानाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे आपण बघू शकता. सुसज्ज अशा फाट्या आहेत. प्रेक्षकांना बसायला गॅलरी पण आहे आणि स्क्रीनची व्यवस्था पण एकदम उत्तम प्रकारची केलेली आहे. पुढे थांबायला पण बऱ्यापैकी जागा आहे. बैलांना पळायसाठी एकदम चांगलं मैदान आहे. मंडळी, बकासूर देखील मैदानात दाखल झाला आहे नुकताच. मंडळी, खरसुंडीकरांचा बाब्या देखील मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कोणाबरोबर पळणार आहे बाब्या काय?
अर्जुन सोबत.
अर्जुन सोबत.
हो.
आणि कसं कसं काय आजच्या मैदानाचं नियोजन काय?
नियोजन आमचं मागच्या आट्यातलं नियोजन झालं.
हां, काय सांगाल बाब्याबद्दल? आत्तापर्यंत किती फायनल झालं काय?
आतापर्यंत काय बेमाप फायनल झाले, फायनल झाल्यात, भरपूर झाले फायनल.
हां, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
मंडळी, सुंदर बॉस देखील मैदानात दाखल आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद. कोणाबरोबर आज पायरा आहे तुफानचा? काय कसं काय तुफानचं नियोजन आज?
आहे वायचा खांड्यामध्ये.
हां, मैदानाचं कसं काय नियोजन? मैदानात आला जाऊन?
हो, मैदान एक नंबर आहे.
हां,
मैदानचा काही विषय नाही. मैदान म्हणजे त्यांनी भरपूर बैलगाडी मालकांचा विचार करून व्यवस्थित पुढं थांबायला जागा किंवा फाट्या वगैरे एकदम पाहिजे असे परफेक्ट आहे.
तुफानच्या शिंगाचा कलर आत्ता बघायला गेलं तर सगळ्यात वेगळा आहे. काय सांगाल?
ते का आता आमचा ब्रँड आहे दादा सरकार, त्या पद्धतीनं ब्रँडला काहीतरी शोभेल असं ते केलेलं आहे आम्ही.
हां हां, एकदम त्या ब्रँडला साजेसा कलर आहे.
हो.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुमच्या चॅनेलला आमच्या दादा सरकार मित्रपरिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
उडवून बघा ती मांजर.
नाही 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 नाही, आमची मांजर बैलांच्या अंगावर असते, काय नाही.
ते आता किती गेली?
नाही, मांजराला नाही मारत.
मंडळी, 81 81 रायफल पण आलाय मैदानात. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद.
कसं काय आज नियोजन लाराचं?
तांदूळ सुंदर आहे. ए बाळा, हे दगड का?
किती वाजता निघाल्याला काय?
5:30ला निघालो ना.
एवढं लवकर? मैदानाचं कसं काय नियोजन आज? काय वाटतंय मैदानाकडे बघून? कसं आहे रान काय तुमच्या ह्याच्यात सांगा.
एक नंबर रान आहे, नियोजन चांगलं केलंय मस्त. बक्षीस मोठं आहे. नियोजन चांगलं आहे.
आज लारा कोणासोबत पळणार आहे काय?
तांबव्याचा सुंदर आहे. परवा दिवशी नागठाणमध्ये गाडी पळलेली, चांगली पळली म्हणून इथं आणली.
हां, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.